नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण उडदाचे पापड बनवणार आहोत. तर अगदी अचूक प्रमाणामध्ये इथे आपण उडदाचे पापड बनवणार आहोत आणि 1 किलो प्रमाणामध्ये किती उडदाचे पापड तयार होतात ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आज उडदाच्या डाळीचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 0.75 किलो उडदाची डाळ घेतली आणि 0.25 किलो मुगाची डाळ घेतली. तर इथे आपण 1 किलो प्रमाणामध्ये पापड बनवणार आहोत, त्यासाठी असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही संपूर्णपणे 1 किलो उडदाची डाळ घेऊ शकता किंवा अर्धा अर्धा किलो दोन्ही डाळी घेऊ शकता. तर ह्या मार्केटमधल्या डाळी जास्त दिवस टिकण्यासाठी याला पावडर लावलेली असते, त्यामुळे मी काय केलं, कॉटनचं कापड घेतलं, त्याला थोडंसं ओलं केलं आणि या डाळी त्यामध्ये पुसून काढलेल्या आहेत आणि त्यानंतर फॅनखाली अर्धा ते 1 तास या सुकवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर गिरणीमधून या दळून आणायच्या आहेत. तर पापडासाठी एकदम बारीक पीठ लागतं, त्यामुळे गिरणीमधून एकदम बारीक पीठ याचं दळून आणायचं. तर हे बघा, इथं मी पापडाचं पीठ गिरणीमधून दळून आणले आणि ते व्यवस्थित मैद्याच्या चाळणीने चाळून सुद्धा घेतलेलं आहे. आता इकडे गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आणि त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ओतायचे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ओतलं. आता पाणी थोडंसं कोमट होऊ द्यायचं. पाणी कोमट झाल्यानंतर यामध्ये रामबंधूचा papad masala टाकायचा आहे. तर इथे मी 100 ग्रॅमचा रामबंधूचा papad masala 1 किलो पिठासाठी टाकलेला आहे आणि 1 किलो पिठासाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे, 1.5 ग्लास पाणी आणि 100 ग्रॅम रामबंधूचा papad masala. तर ही माहिती किंवा हे प्रमाण पाण्याचं आणि मसाल्याचं प्रमाण पॅकेटवरती सुद्धा लिहिलेलं असतं. आता या पाण्यामध्ये मसाला टाकल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आणि हे जे मसाल्याचं पाणी आहे ते थोडंसं कोमट होऊ द्यायचे. तर इकडे एका पाटीमध्ये किंवा एका परातीमध्ये हे दळून आणलेलं पीठ काढून घ्यायचे आणि आता यामध्ये अशा प्रकारे मध्ये एक खड्डा करायचा आहे आणि यामध्ये आपण जे तयार केलेलं मसाल्याचं पाणी होतं ते यामध्ये हळूहळू ओतायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि या मसाल्यामध्ये सगळं असतं, त्यामुळे वरून आपल्याला पापड खार किंवा मीठ बाकीची काहीच गोष्टी यामध्ये टाकायची आवश्यकता नाही. आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी ओतून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हा गोळा मळताना खूप सैल पण मळायचा नाही आणि जास्त घट्ट पण नाही मळायचा. हे बघा अशा पद्धतीने इथे मी हा गोळा मळून घेतलाय आणि हा मळलेला गोळा आपल्याला 2 ते 3 तासासाठी भिजण्यासाठी असाच साईडला ठेवून द्यायचा आहे. तर 3 तासासाठी हे पीठ मी भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. 3 तासानंतर तुम्ही बघू शकताय पीठ छान भिजलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला ठेचून घ्यायचे. तर त्यासाठी यातला काही भाग मी काढून घेतलेला आहे पोळीपाटावरती आणि याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तो त्या पोळीपाटाला चिकटणार नाही. आणि त्यानंतर अशा प्रकारे हा ठेचून घ्यायचे. हे बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे ठेचून घ्यायचे आणि याला चांगलं स्ट्रेचेबल करायचे.
आता पीठ चांगलं ठेचून घेतल्यानंतर याचे 2 भाग मी इथे केलेत आणि आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे याचे 2 रोल करून घ्यायचे. आणि हे जे तयार केलेले रोल आहेत याच्या आपल्याला चाकूने याच्या लाट्या कट करून घ्यायच्यात. चाकूने किंवा दोऱ्याच्या मदतीने सुद्धा याच्या लाट्या तुम्ही कट करून घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने मी याच्या लाट्या कट करून घेते, म्हणजे सर्व लाट्या एकसारख्या येतील. तर इथे मी एका रोलच्या लाट्या कट करून घेतल्यात आणि हे बघा, अशा पद्धतीने याच्या आता गोल राऊंड करायचे आहे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचेत. तर इथे आता दोन्ही रोलच्या मी लाट्या करून घेतलेल्या आहेत, गोल सुद्धा करून घेतल्यात. आता एका बाउलमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आणि सर्व लाट्या एका बाउलमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्या झाकून ठेवायच्यात, जेणेकरून त्या ड्राय पडणार नाहीत. कारण त्या जर ड्राय पडल्या तर पापडसुद्धा लाटताना चिरतात, त्यामुळे त्या ड्राय पडू नयेत म्हणून झाकूनच ठेवायच्या आहेत. आता त्यातली एक लाटी घ्यायची, अशा प्रकारे पिठात बुडवायची. तर हे उडदाच्या डाळीचंच पीठ आहे, त्या पिठामध्ये सुरुवातीलाच फक्त ही लाटी बुडवून घ्यायची. आणि हे पापड लाटण्यासाठीचं प्लास्टिकचं बेलणं आहे, त्याने मी हे पापड लाटून घेते. आणि अगदीच जर लागलं किंवा पापड जर पोळीपाटाला चिकटत असेल तर थोडासा पिठाचा हात घ्यायचा, जास्त पिठाचा वापर नाही करायचा, नाहीतर पापड पांढरे होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने हा पापड लाटून घ्यायचा आहे. आणि पापड लाटून झाल्यानंतर एका कापडावरती अशा पद्धतीने टाकायचा आहे आणि फॅन खाली आपल्याला सुकवायचा आहे. तर इथे मी 2-3 बॅचमध्ये हे पापड लाटून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने फॅन खाली सुकण्यासाठी टाकलेले आहेत. आणि हे पापड फॅन खाली सुकण्यासाठी टाकायचे आहेत आणि थोडेसे सुकल्यानंतर अशा प्रकारे एकावर एक ठेवून द्यायचे, म्हणजे ते फोल्ड होणार नाहीत. आणि सर्व पापड करून झाल्यानंतर साधारण अर्धा तास तर याला ऊन द्यायचं आहे, म्हणजे पापड जास्तीत जास्त दिवस टिकतात. आणि आपण सांगितलेल्या 1 किलोच्या प्रमाणामध्ये साधारण मध्यम आकाराचे 120 ते 130 पापड तयार होतात. तरी ते आपले उडदाचे पापड तयार आहेत. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.